म्हणते ते खरं आहे?
दादाशिवाय माणूस नाही.
बर.
आमदार माढा तालुक्यात जर म्हणलं तर बबनदादाच पाहिजे.
बर.
हो, आत्मविश्वास आहे आपला.
बर. पण थोपटले धन्यवाद.
नाही नाही, दंड थपतो द्या, मांड्या थपतो द्या, काय नाही, पण जोड दादाला कोणाची नाही.
बर. बर, मला सोपं जाईल का बबन दादा?
मी इथला आहे, उजनीचा माणूस आहे मी, उजनीचा.
आम्हाला जरा दादांबरोबर अवघड जाईल, पण पोरा.
हं.
सध्या आपण माढा विधानसभामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेतोय. खरं तर माढा विधानसभामध्ये एका बाजूला अभिजित पाटील, एका बाजूला बबन दादा. खरं तर ह्या बाजूला आपण पाहिलं गेलं तर जुने जाणकार मंडळी आहे. बबन दादाच्या काळापासून किती आमदार पाहिले सर्व यांच्याकडून आपल्याला माहिती मिळेल. काय किती आमदार बघितले?
लय आमदार बघितलं पण दादासारखा आमदार आम्हाला भेटलाच नाही.
बर.
हो, चार चार समाज मंदिर आमच्या गावात यायची इथं.
बर.
चार चार.
काय आहे का नाही तुमच्या गावात?
नाही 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 नाही, नवा नेत्याला कोण ओळखत नाही. जुनं कोड आहे बबनदादाची. आम्ही बबनदादाची माणसं आहे.
बर.
होय होय, सभापती दादा होत तेव्हापासून आम्ही दादाची माणसं आहे.
कस? बर. माढ्यामध्ये सगळी कामं केलेली बबन दादाने केलेली राहिली बबन दादा खरं आहे?
होय होय होय, ही नक्की आहे, नक्की.
बर.
दादा आहे तोपर्यंत काम एक सुद्धा राहत नाही.
बर.
बोगद्याचं काम दादानीच केलंय.
आणि लय म्हणते ते बदल करायला म्हणते ते पोरा.
नाही नाही नाही, बदल नाही नाही, बदल होत नाही दादाशिवाय, बदल होत नाही दादाला.
हा? बर.
बहुमत आमचं भरपूर आहे.
काय म्हण त- तरुण पोरं आबा आबाच्या महागायची आबा ह्या फिक्स आहे म्हणून असं म्हणते, खरं आहे का?
नाही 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 नाही, खोटं आहे ते.
बर.
आम्ही दादाचीच माणसं आहे.
बर.
काय
बाबा पण दादा पोराला द्यावा काय मग पोराला ह्या वर्षी का बदल?
पोराला दिल्यावर जरा बबन दादाला दाटकं बसत. दादा जर स्वतः असलं तर फिरीमध्ये येत्यात.
कसं काय जरा दाखव.
असं दादा कसं आहे की नवीनला थोडं जाणकारी.
बर.
आम्ही दादाशिवाय आम्हाला पानच नाही.
बर. काम तुमच्या काळात दादा कशी त्या काळात दादा?
आहे, दादा हवातला माणूस दादा आहे, मग गोर गरिबाचा दादा आहे.
बर. काय एखादा हाय? बर, काय कसं हाय दादा म्हणजे आता वगैरे काय हाय का काम?
आता जुन्या गावाकडे दादा संग मी फिरलेला माणूस आहे. माझं गाव होत तणू टाकळी टेंभुर्णी बसली.
हा. बर. बर.
तिथं येऊन बी चांगलं वीस एक वर्ष झालं.
बर.
तर दादालाच आम्ही पाठवून दिलेलं.
बर.
दादाशिवाय आमचं पान बी आलं ती काळ्या दगडात रेगा.
हम्म.
तर पोराला म्हणल्यावर थोडं जास्त वाटतंय. मग आता बघा त्यात ना बी दादा काय म्हणते तरी ते
नाही, पोरग करतो मग ती काम.
आनंदी आहे.
बर.
आमचा त्यांचा लय परिचय नाही.
बर.
नाही नाही,
कसं होईल मग? आबाचं बी निभारी कोणी केलं दण दण थोपटले तर निभार.
ती कसं होईल ती तकदीराची बात आहे. नाही नाही, दंड थपतो द्या, मांड्या थपतो द्या, काय नाही, पण जोड दादाला कोणाची नाही, दादा देणार.
बर बर हम्म. होय, काय म्हणते?
बरोबर आहे.
बर,
हा, ही म्हणते ती बरोबर.
काय विकास झाला का बबन दादा केलाय?
हा, लय केला एका, लय झाला एका दादा.
बर बर, काय म्हणे व्यापारी बबन दादाला नाही म्हण आबालाच द्या.
इलेक्शन झाल्यावर होणार आहे.
नाही नाही, आबालाच दे.
बर, खरं आहे हा.
खरंय खरं खरं, ते मात्र खरं, शंभर टक्के खरं.
अहो गोष्टीतली गोष्ट
हा,
बर
आम्हाला
बोलायचं काम नाही, आम्ही आबाला आणणार म्हणजे आणणार.
बर, बबन दादा जुना माणूस आहे.
असू द्या की.
बर, आता तिथे जुनी माणसं आता आम्ही आबाला दादाला सोडत नाही म्हणते ती.
अहो आता नव नाही नाही, नवीन तरी पाहिजे का नाही? सारखं जुन्या कुठवर पळायचं नाही.
मग केला की बदल, आता पोराला दिली संधी.
नाही नाही, आबा शिवार नाही.
हा बर
आबा आबाला जाणार.
बर, गावात कारखाना आहे म्हणून म्हणताय तसं.
नाही नाही, कारखान्यापाशी काय नाही, आबा चांगला माणूस आहे.
बर
एवढ्याशा पोराने हात केला तरी आबा उभा राहणार माणूस.
उभा राहणार दादा राहील का तसा?
बर बर, काय म्हणलं?
दादा राहील का तसा हात केल्यावर आबा उभा राहतो
बर बर,
दादा गाडीत न उतरून पळत येत आहे, पळत
एवढ्या पोरा. हा
काय
ते ना का
गाडीत न उतरून दादा पळत येत आहे.
बर
आबा म्हणतोय ते वाचमेल त्याला सांग जरा थांब म्हणा, पाच मिनिट बोलतो होते.
बघू की कसं ती ती आपल्याला तर माहित.
बर, म्हणायचं म्हणते ते नुसतं दादा आबाला द्यायचं म्हणते ते खरं.
हा, दादाशिवाय माणूस नाही.
बर
आमदार माढा तालुक्यात जर म्हणलं तर बबनदादाच पाहिजे.
बर बर,
हो, आत्मविश्वास आहे आपला.
अ, काय म्हणते ते बघा की.
झालं तर सोपं जातं.
बर,
हां, दादाचं कार्य चांगलं आहे.
हम्म. काय लावले?
त्याच्या मागं आता आबाचं चांगलं आहे.
बर बर
आणि थोड्या दिवसात दा आबानं कसं केलंय, जास्त माणसाशी संपर्क साधलेला आहे, त्यामुळं जास्त आबाचंच आहे.
हम्म. बर
आमच्यात नव्वद टक्के अभिजित पाटील.
बर, काय जुनी माणसं आहे हालत नाही ते मग दादा आहे मागणी.
कोण सुद्धा नाही. काय केलंय दादानं गावात?
बर, चार चार समाज मंदिर देवी लेखाला काम आणले.
काय सुद्धा केलेलं नाही दादा. समाज मंदिराशिवाय दादानं कुठलाच विकास केला नाही.
बर,
गावाला काय दिलं ह्यांनी? फक्त एक समाज मंदिर आणि रोड, बाकीचं काय? आणि माढा तालुक्यात विकास असा नाही की बाबा कुठलाच नाही. हॉस्पिटल, शाळा नाही, हॉस्पिटल नाही, काय नाही, फक्त समाज मंदिर.
हम्म हम्म
समाज मंदिर गावातली म्हातारी माणसं डाव खेळाय तेवढे फक्त केले दादानी सोय केली, बाकी दादानं काय केलं नवीन नाही.
बर, नवीन आहे म्हणते ते आबा.
नवीन आबानी हाबडा दिला साडेतीन हजाराचा उसाचा आता.
बर बर
हा हा, आता पर्याय नाही ह्यांना.
बर,
ह्यांना आता खामक्या विरोधक आलाय.
इकडे बेचाळीस गावात कसं होईल काय दादा?
बेच्या
दोन्ही माणसं आहे ते ग्रामपंचायत सत्ता आहे त्यांची म्हणते ते.
सत्ता बित्ता काय नाही, फक्त मेंबर आणि सरपंच आहे दादाच्या माग.
हम्म
जनता इकडे आहे, नवीन आहे.
बर
आता तरुण पोरग बापाला म्हणतोय तू गबस आता, तर आम्ही बघतो, आम्ही राजकारण घेतो.
बर हम्म हम्म
त्यामुळं काय नाही, बेचाळीस गावात वन वे अभिजित पाटील चालणार आहे.
हम्म
आणि काय केलंय पोरांनी लोकांचे माढा तालुक्यातले सिबिल खराब केलीत लोकांचे, लोकांच्या उतार्या बोजे काढलेत, कर्ज काढलेत.
बर
त्या शेतकऱ्यांना आता कुठली बँक उभा करणं नाही दारात.
हम्म बर.
जर तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर संजय संजय कोकाटेकडे सगळं पुरावा आहे.
बर.
बघा एकदा चेक करा जाऊन पोरांनी काय केलंय.
मधल्या जरा लोकसभेच्या ह्याच्यावर नाराज आहे जरा आपण लोक.
काय नाही, पर्याय नव्हता म्हणून आबानी कारखाना वाचवायसाठी भाजपात भाजपाला पाठिंबा दिलता. आबाने प्रवेश केला नाही भाजपात, फक्त पाठिंबा दिलाय.
बर. काय जरा होईल का मग जरा बदल थोडा त्या त्या म- लोकसभेमुळे?
काय सुद्धा होत नाही. जनता जनार्दनला सगळं जनतेनं ओळखलंय की बाबा कशासाठी गेला आबा, काय कुठल्या कामासाठी गेलत, याच्यासाठी स- पूर्ण लोकांना माहित.
हम्म. कशातनं लढाय पाहिजे आपण आता? तुतारी घ्यायला पाहिजे का घड्याळ का कमळ?
आमचं तर न- माझं तर माझं वैयक्तिक मत आहे की आबाने तुतारी घ्यावी हातात.
बर.